नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय राज्यात पुन्हा एकदा सुरू होणार या ठिकाणी हमी भावावरती सरकारची सोयाबीन खरेदी? सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय राज्यात पुन्हा एकदा सुरू होणार हमी भावावरती सरकारची सोयाबीन खरेदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज राज्यातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय. काय राज्यात पुन्हा एकदा सुरू होणार आता हमी भावावरती सोयाबीनची खरेदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तरच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय राज्यात पुन्हा एकदा सुरू होणार हमी भावावरती सरकारची सोयाबीन खरेदी? हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर याच सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आज उत्तर जाणून घेऊया की खरंच काय पुन्हा एकदा सरकार हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू करणार आहे. मित्रांनो, मागच्या काही घडामोडींचा विचार केला तर राज्य सरकार हे कंटिन्युअसली केंद्र सरकारच्या टचमध्ये होते की केंद्र सरकारनं काही पण करावं, पण राज्यातील सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी हमी भावावरती सोयाबीन खरेदी करण्याचा रस्ता मोकळा करून द्यावा. याच्यासाठी सरकारने सुद्धा अहवाल मागवला, पण नाफेडनं जो अहवाल सादर केला तो अहवाल असा आहे की जर आपण सोयाबीनची हमी भावावर खरेदी सुरू ठेवली तर या ठिकाणी आपल्याला जागा भविष्यात कमी पडणार, आपल्याला पैसे भविष्यात कमी पडणार. कारण एकाच वेळी सोयाबीन, हरभरा आणि तूर या तीन पिकांसाठी एक तर खरेदी केल्यानंतर ठेवण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध नाही आणि दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की या तिन्ही असणाऱ्या गोष्टींसाठी एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात पेमेंट सुद्धा देण्यासाठी पैसा उपलब्ध नाही. आणि याच्यामुळेच कुठंतरी सरकारची इच्छा असून सुद्धा सरकार हमी भावावरती सोयाबीन खरेदी करू शकणार नाही. म्हणजे इथून पुढे सरकार हमी भावावरती सोयाबीनची खरेदी ही 100% करणार नाही, हे लक्षात ठेवूनच विक्रीचं नियोजन करावं ही आपणास विनंती. आणि भविष्यात सोयाबीनचा भाव वाढण्याची अपेक्षा जरी आपली असली तरी या ठिकाणी ही अपेक्षा पूर्ण होऊ शकणार नाही, कारण आंतरराष्ट्रीय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याच्यामुळं आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव काही सुधारताना दिसणार नाही आणि अशा परिस्थितीत 4000 किंवा 4100 हा सोयाबीनचा भाव आपणास मिळाला तर इथं सोयाबीनची विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे सरकारनं भविष्यात भावांतर योजना जर जाहीर केली तर आपल्या सर्वांचा होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.